नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. पिंपळ हा वृक्ष सर्वांनाच परिचयाचा आहे. सर्व भारतात याची मोठी वृक्ष आपणास बघावयास मिळतात. या पिंपळाला अतिशय पवित्र मानलेलं आहे. त्यामुळे पिंपळाची नेहमी पूजाही केली जाते. पिंपळाला जल अर्पण करण्याची पद्धत आहे. पिंपळाच्या ठिकाणी विष्णू आणि कृष्णाचा निवास असतो असेही म्हटलेले आहे. औषधासाठी वापरायचा असेल तर विष्णूचे नामस्मरण करून त्याचे पत्र वा साल आणावी. याला बोधिवृक्ष असेही म्हटलेलं आहे. त्यामुळे बुद्धी निर्माण करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. भगवान बुद्धांना याच वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले होते. याचा विशेष गुण म्हणजे हा त्वचेचा वर्ण चांगला करणारा आहे. त्यामुळे याच्या चूर्णाचा लेप त्वचेवर लावला जातो. प्रमेह, ज्याला व्यवहारात डायबिटीस असं म्हणतात, त्याच्यासाठी याचा उपयोग फायदेशीर होतो. वात आणि रक्त यांच्या दृष्टीतून होणारा विकार म्हणजे वातरक्त. हा बरा व्हायला अवघड असतो, परंतु या वृक्षाचा उपयोग कोणत्याही प्रकारच्या वातरक्तावर यशस्वीपणे होतो, करता येतो असे आयुर्वेदात स्पष्ट करण्यात आलेले आहे. सर्व प्रकारच्या रक्तविकारामध्ये हा उपयुक्त ठरणारा असा औषधी वृक्ष आहे. उलट्या होणं किंवा अतिसार म्हणजे जुलाब होणं या विकारातही याचा उपयोग केला जातो आणि त्यामुळे फायदाही होतो. योनीच्या शुद्धीसाठी म्हणून याचा उपयोग सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे योनीच्या संदर्भातले इतर विकारही जसे रक्तप्रदर किंवा श्वेतप्रदर यांनाही याचा विशेष करून लाभ होतो. ज्योतिषशास्त्रामध्ये या पिंपळाला पुष्य नक्षत्राचा आराध्य वृक्ष असं म्हटलेलं आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आणि मिथुन राशीच्या व्यक्तींना हा औषधी म्हणून अधिक उपयोगाचा निश्चितपणे आहे. वर वर्णन केलेले आजार ज्या व्यक्तींना झाले असतील त्यांना याचा नियमित निश्चित कमी अधिक प्रमाणामध्ये उपयोग होणारच, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार याचा सर्वाधिक जास्त चांगला उपयोग कोणाला होऊ शकतो त्याबद्दल सांगावयाचे झाल्यास याचा सर्वाधिक चांगला उपयोग ज्या व्यक्तींचे नक्षत्र हे पुष्य आहे त्या सर्वांना याचा सर्वाधिक उपयोग होणार. याशिवाय कर्क रास आणि मिथुन रास ज्यांची आहे त्यांना वरील व्याधींच्या संदर्भाने अधिक चांगला उपयोग होईल.
याशिवाय कर्क राशी आणि पुष्य नक्षत्र असेल तर सर्वाधिक जास्त उपयोग होऊ शकतो हेही निश्चित आहे. सिंह राशीच्या लोकांनाही याचा उपयोग अधिक प्रमाणामध्ये होईल. असा हा बहुगुणी आणि पवित्र वृक्ष असल्याने त्याचा आदरवाने स्वीकार करावा. या वृक्षाला जल अर्पण करावे, त्याचा नेहमी आदर करावा. या वृक्षाला भगवद्गीतेत म्हटले आहे की सर्व वृक्षामध्ये मी पिंपळ वृक्ष आहे, त्यामुळेच त्याचे नेहमी पूजनही केले जाते. म्हणून त्याचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळेच त्याचे नेहमी पूजनही केले जाते. खरे तर सर्वच वनस्पती सजीव असल्याने त्यांचा आदराने स्वीकार करावा. अन्न ग्रहण करताना ते परब्रह्म आहे म्हणून नमस्कार करून त्याचे सेवन केले जाते हे लक्षात ठेवले पाहिजे. धन्यवाद.